नंतर वैकुंठ चतुर्दशी येईल. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर एकत्र भेटतात. हरी म्हणजे भगवान विष्णू, हर म्हणजे भगवान शंकर. आवळा जो आहे याची जर पूजा केली आपण आवळ्याच्या झाडाखाली तर दोघंही एका वेळेस येतील, कारण आवळ्यामध्ये बेलाचे गुणधर्म असतात आणि आवळ्यामध्ये तुळशीचे पण गुणधर्म असतात. तर ह्या आवळ्या फळाचा दोन्ही गुणांचा धर्म असल्यामुळे त्या झाडाखाली जर आपण पूजा केली तर भगवान विष्णू हरिहर आणि भगवान शंकर लगेच आपल्याला प्रसन्न होतील. स्त्रिया वाती जाळतात, म्हणजे संपूर्ण दिव्यांचा प्रकाश आपल्या कुटुंबात सुख शांती समाधानाने प्राप्त हो म्हणून ती वात एक एक त्या दृष्टीने दर्शक आहे का संपूर्ण कुटुंबाला आनंद सुख शांती समृद्धी सौभाग्य मिळावं म्हणून त्रिपुर वातीचं दहन करतात आपण करतोय. त्यानंतर एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत देवदिवाळी असं पण संबोधलं जातं. प्रबोधिनी एकादशी, ज्याला विष्णू उठावणी एकादशी म्हणतात. तर हा एक जो कालखंड असतो चार दिवस, जसं माणसांची दिवाळी असते पृथ्वीवर, जसे आपण आत्ता अश्विन महिन्यात करतो ज्याप्रमाणे चार दिवस धनतेरसपासून भाऊबीजेपर्यंत, तसे हे हे चार दिवस जे आहेत एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत हे देवदिवाळी मानतात. त्याच्यात एकादशी झाली, उद्या द्वादशी सह प्रदोष आहे. नंतर वैकुंठ चतुर्दशी येईल. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर एकत्र भेटतात. हरी म्हणजे भगवान विष्णू, हर म्हणजे भगवान शंकर. त्याची एक आख्यायिका आहे. भगवान जे महालक्ष्मी होती हिची उत्पत्ती झाल्यावरती पृथ्वीवर फिरली. तिची उत्पत्ती झाली धनत्रयोदशीला, ती पृथ्वीवर आली लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, ज्या दिवशी सगळे आपण लक्ष्मीपूजन अमावस्येला करतो, दीप दीपावली अमावस्येला. नंतर ती पृथ्वीवर हिंडत असताना तिला मनात आलं का आपण शंकर आणि विष्णू दोघांची एका वेळेसच पूजा करावी. तर ती कशी करणार, कारण दोघे हरहर भिन्न आहे. तर त्यावेळेस तिला लक्षात आलं की आवळा जो आहे याची जर पूजा केली आपण आवळ्याच्या झाडाखाली तर दोघे एका वेळेस येतील, कारण आवळ्यामध्ये बेलाचे गुणधर्म असतात आणि आवळ्यामध्ये तुळशीचे पण गुणधर्म असतात. तर ह्या आवळ्या फळाचा दोन्ही गुणांचा धर्म असल्यामुळे त्या झाडाखाली जर आपण पूजा केली तर भगवान विष्णू हरिहर आणि भगवान शंकर लगेच आपल्याला प्रसन्न होतील असं त्यांच्या लक्षात आल्यावर आवळी झाडाच्या खाली, म्हणजे आवळीचं फळ जे असतं त्याच्या झाडाखाली भगवान महालक्ष्मी मातेने भगवतीने हरिहरांची पूजा केली आणि त्यावेळेस ते तिथे प्रगट झाले. आणि ते प्रगट झाले तोच उत्सव म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. त्या दिवशी वैकुंठ चतुर्दशीला हरिहर एकत्र येतात आणि भगवान लक्ष्मीच्या असणाऱ्या पूजनाने ते प्रसन्न झाल्यामुळे वैकुंठ चतुर्दशीचा मोठा उत्सव मानण्यात येतो. त्यामुळे रात्री बारा वाजता हा एकच दिवस असा आहे का त्या दिवशी रात्री बारा वाजता विष्णूंना बेलपत्र वाहतात आणि त्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान शंकरांना तुळस वाहतात. त्यामुळे हा एक मोठा उत्सव ज्याला हरिहर भेट म्हणतात, हा वैकुंठ चतुर्दशीचा आहे. ही एक देवदिवाळी म्हणून साजरी होते. आणि त्याच्या पुढचा दिवस पौर्णिमा, ज्याला त्रिपुर पौर्णिमा म्हणतात किंवा कार्तिक पौर्णिमा म्हणतात. त्रिपुरासूर नावा त्रिपुरासूर नावाचा जो राक्षस होता त्याचा नाश भगवान शंकरांनी या पौर्णिमेच्या दिवशी केला आणि म्हणून या त्रिपुरासूर हा पण उन्मत्त राक्षस होता. देवतांच्या वरदानाने त्यांनी सर्व पृथ्वीचा नाश केला आणि त्यामुळे त्रिपुरासुराचा नाश या दिवशी भगवंत भगवान महादेवांनी केला, म्हणून त्रिपुरासुराच्या नाशाच्या प्रित्यर्थ ही एक उत्सवाची परंपरा चालू झाली. आणि म्हणून त्रिपुरासुराच्या दिवशी स्त्रिया वाती जाळतात, म्हणजे संपूर्ण दिव्यांचा प्रकाश आपल्या कुटुंबात सुख शांती समाधानाने प्राप्त हो म्हणून ती वात एक एक त्या दृष्टीने दर्शक आहे का संपूर्ण कुटुंबाला आनंद, सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य मिळावं म्हणून त्रिपुर वातीचं दहन करतात. आणि त्रिपुरासुराचा नाश झाला प्रित्यर्थ संपूर्ण पृष्ठ पृथ्वीवर एक आनंद उत्सव साजरा करतात. अशा ह्या देवदिवाळीचं चार दिवसांचं प्राचीन महत्त्व आहे. त्या माध्यमातून भगवान शंकर, हरिहर उत्सव आणि तुलसी विवाह हे प्रमुख त्याच्यात विषय आहेत, हे याप्रमाणे साजरे करतात. ओम नमो नारायण हरिहरेश्वराय नमः.